हे एवढंच करू शकतो मी.
चालेल का आपल्याला? ठीक आहे काका, खूप खूप धन्यवाद. चला, आपल्याकडे एक नवीन क्रिकेट बॅट आहे.
माझ्याकडे ही नवीन बॅट आहे. हॅलो, मी सनी. मी तुमच्याबरोबर खेळू शकतो का?
हो, नक्की.
पण ही बॅट माझी असल्याने मी पहिल्यांदा बॅटिंग करणार.
ओके, तू पहिल्यांदा बॅटिंग कर.
होय, क्लीन बोल्ड.
आता बॅटिंग करण्याचा माझा नंबर आहे.
नाही, मी आता परत बॅटिंग करणार.
अरे, तू आउट झालायस, क्लीन बोल्ड.
ही माझी बॅट आहे, मग मला वाटेल तोपर्यंत मी बॅटिंग करणार आहे.
अरे, त्याला नियमानुसार खेळायचं नाहीये.
असं असेल तर मग आम्हाला त्याची बॅट नकोय. ठीक आहे, मी नाही खेळणार तुमच्यासोबत.
अरे जाऊ द्या त्याला, चला आपण आपल्या बॅटने खेळूयात.
सॉरी, मी जे केलं त्याबद्दल मला खूप वाईट वाटतं. मी तुमच्याबरोबर पुन्हा खेळू शकतो का?
तू नियमानुसार खेळला तरच.
हो हो, नियमानुसारच खेळेन.
चल मग खेळ आमच्या बरोबर.
आम्ही जे केलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटते?